आज या ठिकाणी बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला तो पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना आणि मला ज्या काही प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकांकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास कामं करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला आहे ह्याच्या अन्याय झाला हे जे पाय वाढल्यानंतर हे जी जिरल त्याचे पाय वाढल्यानंतर हे जी जिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या त्या निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं इंडिचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादुई या आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीनं गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बारशीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही दोन महिन्यामध्ये काही काही लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पिढे वाटतं पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौबात त्या सभेमध्ये की बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू ना कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे का आहे कोण कसं वागलेलं हो आहे माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की, की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती ना मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय मानस गेला आणि त्यांचा मावळा मानल्यानंतर मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही इथं विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलसे असते त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचंय किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहे त्या त्यावेळेस राजेरावताची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं ना ना मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा बार्शीतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मर्यादित तिची मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं किंवा सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण जनला आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही एमआयडीसीचे काही विषय असतील कि आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊत काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढे टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठेतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहेत ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या पोटामध्ये दुखलेला आहे मी एवढंच या निमित्तानं चॅलेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून सभा आहे मी जळणारा नो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सोड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजीभाऊ राऊत मोठाच होतो राजीभाऊ राऊतांचे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊ घरातला मला काय गपची बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलाय अरे मूर्खानो तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ता शेतकऱ्याचा पोरग आहे त्या पद्धतीने एक बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्र उद्या स्वतःच्या मालकीच्या हेलिकॉप्टर मधे ज्यावेळी ज्यावेळेस जास्त पोटात दुकानाचा एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणानं पूर्ण केल्या शहर नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो जसं की पहिले गेल्या पंचवर्षी प्रमाणे यावर्षी ही शहरातून लीड पाहिला तर कमीच आहे नेमकं शहरात मायनस राहायचं कारण काय नेमकं कसं आहे की शेवटी मी कधी कधी जातीवादीच राजकारण केलेलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीच राजकारण केलं जातं ती दुर्दवाच आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहित आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीनं शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटुप्रसंग आले त्या त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी जाऊ आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान परंतु मी काय करतो हे शेर शांत ठेवण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने माझ्याविरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गो, गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तर मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी एक बारशी शांतता प्रिय माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामाने वैराच्या बाबतीमध्ये कुठं ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला बोध घ्यायचा घ्यावा ना घ्यायचं आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव असे आहेत की मी पाया पडू मिटवला तर उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मराठा व्हायचा किंवा हाफ मराठा व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मिटवा मिटवी कर काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असले भानगडीत पडू मी जर प्रंजळ मातानं माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा वा, कोणाची लेकरं दानाला जाऊन जेलमध्ये जाऊन भांडणतं टिंबोनी आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असेल ही काय कडक असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला आता निंबळकचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचाच तुम्हाला विषय माहीत असेल दिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी हो मी पुमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुण ठरतो आता असल्या भांगडीत मी कधी पडणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच लागवली मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण आहे की कुणाची भांडणं करू करून कोणी डोकं पोटापोटी होणे आता ही राजकारणामध्ये जर एकामेकात दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वावरायचं जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण भेटवा मिटूवीचा प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतं तर त्याचा पण परिणाम झालेला का मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कोणाचा बुडवलेला नाही बारशी मध्ये कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या कारण माझ्या नाणार सुद्धा खोटं नाव आले मी आम्ही कधी भांडण कुटाने असल्या भानगडीत नसतो उलट कोण मारामार्या करायला होतो ही सगळ्या बारशीकरांना माहित आहे गुंडगिरी कुणाची होती दोन नंबर धंदे कुणाचे कुणाच्या आश्रयाखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आर्यांचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समितीने कोणी लुटली सगळं जग जाहीर आहे आणि एकडे एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तर आम्हाला सांगत येणं एका शेकडा घेऊन टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडवलं तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणा करतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा कोणा ठरतो या निकालावरून सिद्ध होत नाही त्याला एकच नम्रतेची त्याची विनंती असणार आहे की बाबा ज्याच्या अंगात गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू नये आता उदाहरणार्थ उदाहरण देतो तुम्ही कि पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन का नावाचा माझा तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा त्याच्या एवढा हुशार सरपंच आख्या तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथल्या काही जणांनी त्याचे पाय ओढले चारशे मताने मायनस फिट होऊ शकतं का असं असं जर आता मी काम करणाऱ्या मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ऐकून तर कोपऱ्यात जी कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठरावा लागला ना दुर्दैवची बाबाई राज्यात तुमचं सरकार आलं चार हजार फुटची काम तुम्ही आणलेली आहे मग ती कशी पूर्ण करून घ्यायचं तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही तर ती त्याचा पुढाकार घ्यायचा चित्र चित्र अडचणी येईल त्याला मला येऊन भेटायचं <laughs> मला येऊन भेटायचं सा। सांगायचं इथं तर ता राजेभोराव अडचणी येईल त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ते आताच काय विषय आता शेवटी आता मी एवढे कामं केली म माझ्या बाबतीमध्ये अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त ते आठ हजार कोटी आणत्या म्हणून त्यांना मत दिले तर मी काय करतो भाऊ ज्या निवडणुका आहेत मार्केट कमिटी असेल किंवा नगरपालिका असेल त्यावर या विजयाचा काही परिणाम होईल का, का पर माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी ही अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्या पुढे विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभेसहित मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलं होतं की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागली होती तुम्हाला सुद्धा आशीर्वाटत असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या म्हणत या ह्या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मग म्हणलं की माझी पण एक कोकणी यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत की माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय या कारण माझ्या कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काही कोणाचे मान ठेवावं लागतात असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच काही गोष्टी अशा करतात दुसरीकडे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आणलाय आता थोडं मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोरं कोणतर लाख लाख पाच पाच दहा दहा लाखाचं काम कोणीतर कार्य करता असतो आता त्यात दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळणार म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग ते वेळी कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारामाऱ्या लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमळी मग दुनियाच्या मारामाऱ्यात तिथं दिली कामं मरणाची या सतार कार्यकर्त्यांनी कामं केली की दुसऱ्यांनी म्हणले मग मला ह्याच्यात नाही दे मला त्याच्यातनी नाही दे ह्याच्यात नाही इच्छा असं जर निधी चालू लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडण व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर म्हणते की ह्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना शेवटी आता त्यांनी समजून घेण्याच्या घाटात समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कोणी इथं ब्रह्मदेव जरी आला तरी ते हातटेक कर ना मी तर माणूस आहे महायुतीचा पाठिंबा का का मा कायम राहील का आणि तुमचा अजेंडा काय पुढचा सगळ्यालाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे त्यामुळे पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस माझा पराभव जर आला तर उद्या सकाळी सव्वा नऊ साडे नऊ ला माझं काम चालूच राहणार आहे आपण कायमस्वरूपी देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदेसाहेब असेल यांचे निकटवर्ती मानलेले आहात परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर ती घेणार का आणि कशाप्रकारे पार पडणार मी फडोली साहेबांबरोबर आणि शिंदे बरोबर याच्या बाबतीत चर्चा कर आता माझा पुढं मूड कसा राहते याच्यावरती सगळं अवलंबून